आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. पंढरीत बड्या नेत्यांच्या सांगण्यावरून 3 मीटर रस्ता गायब, त्या ठेकेदारासह अधिकाऱ्यांची चौकशी करा, अन्यथा रस्त्यावर उतरू, शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांची आक्रमक भूमिका. यमाई तलावालगत जाणाऱ्या कोकाटे प्राईड ते सांगोला रोड या डीपी रोडचं गेल्या 4 महिन्यापासून काम बंद आहे. सदरचा डीपी रोड हा 15 मीटर रुंदीचा व 300 मीटर लांबीचा असताना प्रत्यक्षात सदर रस्त्याची रुंदी 12 मीटरची करण्यात आली आहे. यामध्ये 3 मीटर रस्त्याची रुंदी ही कोणाच्या सांगण्यावरून कमी केली गेली? डीपी रोडचं काम चालू करण्या अगोदर भूमी अभिलेख यांच्याकडून नियोजित रस्त्याच्या जागेची मोजणी करून लेआउट करायला हवा होता, परंतु नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यानं मोजमाप टाकून रस्त्याचं काम 60% पूर्ण करत आणले आणि बंद अवस्थेत ठेवलं. या रस्त्यामुळे बाधित लोकांच्या जमिनी गेल्या, मात्र सदर जमिनीचा कोणत्याही प्रकारचा मोबदला अद्यापपर्यंत दिला गेला नाही. रस्त्यामध्ये बाधित झालेल्या संबंधित जमीन मालकास योग्य तो मोबदला येत्या 8 दिवसांमध्ये न दिल्यास नगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष दिगंबर सुडके यांनी परिसरातील नागरिकांच्या वतीनं दिलाय. तसेच डीपी रोडच्या कामासाठी मुख्याधिकारी यांनी योग्य त्या अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करावी व 3 मीटर रस्त्याची रुंदी कमी केल्याची चौकशी करावी, असा इशारा शहराध्यक्ष सुडके यांच्याकडून देण्यात आलाय. तर पाहूया काय म्हणतायत ते.
पंढरपूर शहरामध्ये विविध ठिकाणी DP रस्त्याची कामं चालू आहेत. या वेगवेगळ्या DP रस्त्याच्या कामात गेली 6 महिने कामं चालू आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं मुख्यतः हा कोकाटे प्राईड ते सांगोला रस्ता या ठिकाणचं काम गेली 6 महिन्यापासून बंद अवस्थेतच आहे. काय याचा जाब मुख्याधिकाऱ्यांना विचारला असता या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मोजणी केलेली दिसून आलेली नाही. गेलेल्या जे जमीन मालकांच्या जमिनी गेल्या त्या जमिनीला कुठल्याही प्रकारचा TDR, FSI अथवा त्या ठिकाणी मोबदला यापैकी कोणतेही त्यांना दिलेलं गेलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी मोजणी केली नसल्यामुळं आणि भूसंपादन केलं नसल्यामुळं या ठिकाणच्या रस्त्याचं काम तसंच नगरपालिकेनं लोकांवरती भूलथापा पाडून मार्गस्थ पूर्ण करण्याचा मानस ठेवला. परंतु हे काम करत असताना तेही जे काम केलं ते काम व्यवस्थितरित्या पूर्ण केलं गेलं नाही. झालेलं कामसुद्धा त्यांनी जे काम केलं ते काही ठिकाणी DP रोडच्या जो नकाशामध्ये रस्ता आहे तो 15 मीटर रुंदीचा रस्ता आहे. त्या कोकाटे प्राईडपासून जो 250 मीटरचा रस्ता केला तो त्या ठिकाणी 12 मीटरच्या रुंदीचा रस्ता केला. बाकीचे 3 मीटर रस्त्याचं काम हे काम केलेलं नाही. या न केलेल्या कामाचे पैसे कॉन्ट्रॅक्टरला अदा केले का, हाही विषय चर्चेचा राहणार आहे. आणि हे काम का अर्धवट केलं? DP road तसा वास्तविक पाहता कमी करता येत नाही, परंतु या ठिकाणी 12 मीटरचा रस्ता का केला गेला, कुणाच्या सांगण्यावरून केला गेला, त्याला कुठल्या कुणी सांगितलं, कुठल्या अधिकाऱ्यानं सांगितलं, संबंधित ठेकेदारानं स्वतःचा मनमानी कारभार केला का, याची विचारणा केली गेली पाहिजे. यासाठी मुख्याधिकाऱ्यांना आम्ही विचारणा करणार आहोत आणि या मागेही केलेली होती. पण
तरी अंदाजे किती फूट रस्ता कमी केलाय काय?
3 मीटर रस्ता या ठिकाणी कमी केला गेलेला आहे.
बरं, अपेक्षित किती?
15 मीटरचा DP road आहे, 15 मीटरचा रस्ता केला गेला पाहिजे होता, पण या ठिकाणी 3 मीटरचा रस्ता कमी केला गेला. प्रत्यक्ष मोजणी केली तर आपणाला या ठिकाणी रुंदी दिसतील. या रस्त्याची रुंदी आपल्याला 12.5 मीटर दिसेल आणि या पाठीमागं रस्त्याची रुंदीसुद्धा तेवढी दिसेल. हा 250 मीटर लांबीचा रस्ता या ठिकाणापासून 250 मीटर लांबीचा रस्ता तुम्हाला कमी केलेला आहे. हा वास्तविक पाहता DP रस्ता हा कमी करता येत नाही. नकाशावर ज्याप्रमाणे आपल्याला DP road दाखवलेला आहे त्याच पद्धतीनं हा रस्ता काम करायला पाहिजे होतं, परंतु प्रत्यक्षात केलं गेलं नाही. साईडच्या बाजूला जे
तुम्हाला असं म्हणायचं आहे की यात कुणीतरी राजकीय दबाव आणून हे काम
100% केलं असेल, राजकीय दबाव असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा सुद्धा हात असू शकेल.
बरं, मग त्या अधिकाऱ्यावर किंवा संबंधित नेत्यावर कारवाई होण्यासाठी तुम्ही काही आंदोलन वगैरे छेडणार आहे का? तुम्ही आता सध्या राष्ट्रवादी अजितदादा गटाचे शहराध्यक्ष आहात, काय सांगू शकता?
या ठिकाणी कमी केलेलं काम पहिल्यांदा मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सांगावं, हे काम कशाच्या सांगण्यावरनं कमी केलं, का कमी केलं आणि ठेकेदाराला याचे पैसे अदा केले गेले का नाही याचंही मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. आणि हे या संबंधित काम बंद असलेले आहेत. तालुका पोलीस स्टेशनच्या तिथलंही काम बरेच दिवसापासून बंद आहे. रहदारीस अडथळा होतो आहे, नागरिकांची ये जा वर्दळ आहे, शाळा कॉलेज त्या ठिकाणी जातात. KBP कॉलेजच्या ठिकाणचाही रस्ता गेली कित्येक दिवस हा अपुराच आहे. त्यामुळे जो भाग एका बाजूचा पूर्ण करून एक भाग रहदारीसाठी पूर्ण करायला पाहिजे होता, पण त्या ठिकाणी तो रस्ता अर्धवट आहे. विद्यार्थ्यांची ये जा होती व पुण्यावरून येणं जाणारे हा मोठा व रहदारीचा रस्ता आहे. तोही रस्ता त्यासाठी रहदारीला एक बाजू खुला करून वाहतुकीचा मार्ग वेगवेगळा मार्गसुद्धा त्यांनी
त्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्यासाठी अजितदादांना तुम्ही काही पत्रव्यवहार करणार आहात का आणि अजितदादा लोक संबंधित अधिकारी कारवाई करणार आहे का? काय वाटतं?
या केलेल्या कामाबद्दल आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांना याचं एक निवेदन देऊन याची चौकशी करावी याचं आशयाचं एक निवेदन आम्ही या 2 दिवसामध्ये देणारच आहोत.